जय शिवराय शेतकरी बांधवांनो, माझी शेती वारसा पूर्वजांचा सीतानारायण ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा सर स्वागत आहे. मी प्रमोद मोरे, तुमचा शेतकरी मित्र. तर मित्रांनो, आज आपण जे आपले फुल असतील, फळभाज्या असतील, त्यांच्या ज्या साईज वाढण्यासाठी जो आपण ग्रेड वापरतो तो म्हणजे झिरो बावन्न चौतीस. तर मित्रांनो, झिरो बावन्न N P K zero बावन्न चौतीस मध्ये घटक आपल्याला पाहायला मिळतात. नायट्रोजन त्यात आपल्याला मिळत नाही, पोटॅशियम आपल्याला सॉरी फॉस्फरस आपल्याला बावन्न टक्के आणि पोटॅशियम आपल्याला चौतीस टक्के असं आपल्याला त्या एक किलोच्या ग्रेडमध्ये आपल्याला प्रमाण मिळतं. तर मित्रांनो, झिरो बावन्न चौतीस प्रामुख्याने काम आहे ज्यावेळेस आपले खरबूज, टरबूज किंवा इतर फळभाज्या पीक असतील त्यांची साईज जी असते, साईज वाढवण्यासाठी किंवा फुल पीक असेल तर फुलाची साईज वाढवण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी आपल्याला झिरो बावन्न चौतीसचा वापर करावा लागतो. तर मित्रांनो, तोच आपण झिरो बावन्न चौतीस मार्केटमध्ये जर विकत घ्यायला गेलो तर आपल्याला दोनशे तीस ते दोनशे पन्नास रुपये किलो मिळतो. तोच झिरो बावन्न चौतीस आपल्याला किती रुपयात तयार होतो, तोही घरच्या घरी आणि अत्यंत सोप्या पद्धतीने फक्त पाच ते दहा मिनिटाची प्रोसेस असते. तर ती कसा झिरो बावन्न चौतीस ग्रेड कसा तयार करायचा आणि आपला जो शेतीवर होणारा खर्च कसा टाळायचा, खर्च कसा कमी करायचा आणि उत्पादन कसं वाढवायचं, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट येतात की नंतर ज्यावेळेस व्हिडिओ कंप्लीट होतो त्यावेळेस कमेंट येतात की प्रमाण किती, कितीला किती घ्यायचं, कितीला किती घ्यायचं. तर मित्रांनो, व्हिडिओ जोपर्यंत तुम्ही पूर्ण पाहणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला सगळ्या गोष्टी कळणार नाहीत, कारण व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती दिलेली असते की एकरी किती प्रमाण सोडायचं किंवा जे आपण निविष्ट <coughs> तयार करण्यासाठी जे काही रॉ मटेरियल वापरणार असतो त्याचं प्रमाण वगैरे असतं, सगळं डिटेल सांगितलेलं असतं. पण तरी पण काही शेतकरी बांधव कमेंटमध्ये तेच प्रश्न विचारतात, प्रत्येक कमेंटला उत्तर देणं शक्य नसतं मित्रांनो. तर जर व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुम्हाला नक्कीच कळेल. तर मित्रांनो, आता आपल्याला झिरो बावन्न चौतीस तयार करण्यासाठी हे आपण पोटॅशियम हायड्रॉक्साईड घेतलेलं आहे. तर मित्रांनो, हे प्रमाण आपल्याला दहा लिटर किंवा आपल्या ह्याच्यात दहा किलो किंवा दहा लिटर ह्या हिशोबात तयार करायचे. तर हे पोटॅशियम हायड्रॉक्साईड आपण घेतलेलं आहे, नऊशे ग्राम घेतलेलं आहे. हे रिपीट एकदा मित्रांनो करतो, हे नऊशे ग्राम घेतलेलं आहे, म्हणजे एक किलोला शंभर ग्राम कमी आपल्याला पोटॅशियम हायड्रॉक्साईड घ्यायचं आहे. हे पोटॅशियम हायड्रॉक्साईड आहे नव्वद टक्क्याचं, हे पण लक्षात घ्या. तर नव्वद टक्के जर नव्वद टक्के जर पोटॅशियम हायड्रॉक्साईड असेल तर आपल्याला नऊशे ग्राम घ्यावं लागेल. त्यानंतर आपल्याला फॉस्फरिक ऍसिड घ्यायचं आहे. तर ह्या फॉस्फरिक ऍसिडमधून आपल्याला फॉस्फरस जो आहे बावन्न टक्के, तो बावन्न टक्के आपल्याला फॉस्फरस याच्यातून मिळणार आहे. आणि या नऊशे ग्रॅम <coughs> पोटॅशियम हायड्रॉक्साईडमध्ये आपल्याला चौतीस टक्के पोटॅशियम मिळणार आहे. तर त्यानंतर आपण दोन बकेट घेतलेले आहेत, पाहू शकताय. तर या बकेटमध्ये आपण दोन लिटर पाणी घेतलेलं आहे आणि या बकेटमध्ये आपण सात लिटर पाणी घेतलेलं आहे. आपल्याला टोटल तयार करायचं आहे नऊ लिटर. तर त्या हिशोबाने आपण <clears throat> जे आहे पाणी घेतलेलं आहे. याच्यात मोठ्या बकेटमध्ये आपण सात लिटर घेतलेलं आहे आणि छोटी जी बकेट आहे या छोट्या बकेटमध्ये आपण दोन लिटर पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हे घेतलेलं आहे मोरचूद शंभर ग्रॅम, मोरचूद म्हणजे कॉपर सल्फेट. तर आता आपल्याला याची प्रोसेस सुरू करायची आहे, तयार करायची. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण जी जी छोटी बकेट घेतलेली आहे दोन लिटरची, तर त्या दोन लिटरमध्ये आपल्याला नऊशे ग्रॅम पोटॅशियम हायड्रॉक्साईड मिसळायचे. तर हे पोटॅशियम हायड्रॉक्साईड मिसळत असताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. थोडा चेहरा बकेटापासून लांब ठेवायचा आहे आणि हे विरघळून घ्यायचे आहे. मित्रांनो, तुम्ही आवाज याचा यायलेला ऐकू शकत असाल. तर हे <clears throat> जवळपास नव्वद ते पंच्याण्णव डिग्री अंश सेल्सिअस तापमान तयार करते. तर त्यासाठी आपण चेहरा वगैरे हे तयार करताना चेहरा बकेटपासून थोडा लांब ठेवूनच आपल्याला हे विरघळून घ्यायचे. मित्रांनो, पाहू शकत असाल हे वाफा कशा येतात. एकदम पोटॅशियम हायड्रॉक्साईड म्हणजे अत्यंत काळजीपूर्वक हाताळताना हाताळावं लागतं हे. तर मित्रांनो, ही बकेट पाहू शकता अशी, एवढं हे गरम होत आहे आणि ह्याचं तापमान याचं तयार होतंय. त्यानंतर मित्रांनो आपल्याला हे <clears throat> phosphoric acid आहे. तर मित्रांनो, हे आदित्य बिर्लाचं फॉस्फरिक ऍसिड आहे. हे पंच्याऐंशी टक्क्याचं फॉस्फरिक ऍसिड मिळतं आपल्याला. तर ते आपण ही जी मोठी बकेट ज्याच्यात आपण सात लिटर पाणी घेतलेलं आहे त्यात टाकायचं. हे पण द्रावण मित्रांनो हळूहळू व्यवस्थित आपण पाण्यात मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो, इथं महत्वाचा टप्पा असा येतो की आता या सात लिटर जे पाणी घेतलेलं होतं त्यात आपल्याला पोटॅशियम हायड्रॉक्साईड मिसळायचं आहे. तर आपण घेतानाच जे पोटॅशियम हायड्रॉक्साईड आपण मिसळणार आहोत ते बकेट छोटी घ्यायची, म्हणजे त्यात कन्फ्युजन होणार नाही. तर आता हे पोटॅशियम हायड्रॉक्साईड आपल्याला याच्यात मिसळायचे. जर आपण जर फॉस्फरिक ऍसिड जर पोटॅशियम हायड्रॉक्साईड मध्ये मिसळलं तर आपली पूर्ण रासायनिक अभिक्रिया बिघडणार आहे. त्यामुळं हे जे पोटॅशियम हायड्रॉक्साईड आहे हे आपल्याला फॉस्फरिक ऍसिड मध्ये मिसळायचं मिसळायचं आहे. आणि मिसळताना एकदम असं पटकन अशी बकेट पूर्ण रिकामी करायचं नाही, तर असं आपण थोडं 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 या या पद्धतीनं मिक्स करत चालायचे.
मित्रांनो हे जर असं भडकन जर ओतलं तर स्फोट होण्याची शक्यता असते, त्यामुळं होमदंडगेपणा करायचा नाही शेतकरी बांधवांनो. काय होतंय त्याला असं म्हणायचं नाही. तर याची रासायनिक अभिक्रिया जी असे केमिकल रिॲक्शन असतात त्या ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्याच पद्धतीनं झाल्या पाहिजेत. तर मित्रांनो एक पाच ते दहा मिनिटाला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलंय. तर त्यानंतर मित्रांनो आपल्याला लास्टला हे जे मोरचूद आहे कॉपर सल्फेट हे शंभर ग्राम आपल्याला याच्यात मिक्स मिक्स करायचं आहे. तर मित्रांनो पाहू शकताय हे अंकुश पाटील सर विज्ञान संत यांच्या तंत्रज्ञानानं आपण तयार केलेलं झिरो बावन्न चौतीस. तर मित्रांनो ह्याच्या पाणी वापरताना फक्त आरओचंच शुद्ध असं पाणी वापरायचं आहे. तर पाहू शकता मित्रांनो याचा कलर असा ह्या निळ्या कलरचा आपल्याला द्रावण तयार झालेलं असेल. तर मित्रांनो अशा अशा प्रकारे आपण अत्यंत सोप्या पद्धतीने विज्ञान संत श्री अंकुश पाटील सर यांच्या अथक प्रयत्नातून झिरो बावन्न चौतीसला जो पर्यायी ग्रेड आहे जिनेविष्ट आहे ते आपण अशा प्रकारे तयार करू शकतो. तर मित्रांनो हे प्रमाण दहा लिटरचं होतं, परत एकदा ऐका. आणि याला आरओचंच पाणी वापरायचं आणि जे काय साहित्य लागणार आहे मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर मित्रांनो हा जो झिरो बावन्न चौतीस आपण ग्रेड <clears throat> पर्यायी तयार केलेला आहे तर त्यासाठी आपल्याला खर्च किती आला आहे? तर मित्रांनो याला खर्च आलेला आहे आपल्याला आपलं जे पोटॅशियम हायड्रॉक्साईड आहे ते तीनशे रुपये किलो असतं. तीनशे रुपये किलोच्या हिशोबाने आपल्याला ते दोनशे सत्तर रुपये, पाणी दहा रुपये आरओचं म्हणजे दोनशे ऐंशी आणि <clears throat> म्हणजे आपला फॉस्फरिक ॲसिड आहे ते आपल्याला दोनशे रुपये किलो या दराने मिळतं. तर ते चारशे चारशे आणि दोनशे ऐंशी म्हणजे आपल्याला सहाशे ऐंशी रुपये. आणि मोरचूद जे आहे कॉपर सल्फेट ते पन्नास रुपये, म्हणजे साधारणतः एक मोठ्या मोठ्या आपण सातशे पन्नास रुपये खर्च धरूया दहा लिटरसाठी. तर आपल्याला हे फक्त पंच्याहत्तर रुपये किलोमध्ये तयार झालेलं आहे, जे आपल्याला मार्केटमध्ये दोनशे तीस ते दोनशे पन्नास रुपये किलोनं घ्यावं लागतंय. तर मित्रांनो, हे याचं एकरी प्रमाण जे आहे हे ज्यावेळेस आपण ड्रिपनं सोडतो, जे आज आपण विकत घेऊन जे एकरी पाच किलो चार किलो ज्याप्रमाणे सोडतो तेच प्रमाणे याचं आहे चार ते पाच लिटर आपण एकरी याला ड्रिपनं सोडू शकतो. किंवा ज्यावेळेस आपल्याला स्प्रे करायचा असेल तर दोन ते तीन एम एल प्रति लिटर या प्रमाणात आपण याचा. तर मित्रांनो, माहिती जर आवडली असा असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या सीतानारायण ॲग्रो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परत भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.